नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. कालच मित्रांनो या ठिकाणी दोन स्पर्धा पार पडल्या. एक मुख्यमंत्री केसरी देशिंग येथे सांगली येथे आणि दुसरी म्हणजे मराठवाडा केसरी बीड येथे. राजेंद्र मस्के मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी या ठिकाणी मित्रांनो अतिशय चुरशीची लढत झालेली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी प्रथम पारितोषिक होतं 2600 HPचा सोनालिका ट्रॅक्टर, म्हणजे छोटा, जो दुसरा येतो तो 3600चा मोठा, हा छोटा. तर या ठिकाणी तास क्रमांक 4 वरती पळालेली गाडी म्हणजे आपला सर्वांचा आवडता रुस्तमे हिंद केसरी बकासूर मोहिलशेठ धुमाळ सुसगाव आणि दुसरा अनिल घोट म्हणजे घोटकरांचा सर्जा या गाडीने मित्रांनो या ठिकाणी पहिला क्रमांक केलेला आहे. या गाडीवरती ड्रायव्हर होते बबलू चाचा. आपण पाहूया आणि दुसरा पण क्रमांक कोणी केलेला आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी हा ट्रॅक्टर आहे मराठवाडा केसरीसाठी पहिलं पारितोषिक, ते आपलं बकासूर आणि घोटचा सर्जा याने पटकावलेला आहे मित्रांनो. या पद्धतीचा तो ट्रॅक्टर आहे मित्रांनो 2600 HPचा. या ठिकाणी तास क्रमांक 3 वरती पळालेली गाडी म्हणजे आपले बब्या, बुलढाणा ग्रुप एक्सप्रेस बब्या. हा मित्रांनो लखन आहे संभाजीनगरचा. पंचायत समिती उपसभापती माजी उपसभापती सर्जेराव चव्हाण यांचा लखन. हे आहेत पहा लखनचे मालक सर्जेराव पाटील चव्हाण. आणि ही गाडी पळवलेली आहे मित्रांनो आपले सोमा ड्रायव्हर, मुलुक महाराष्ट्राची तुफानी हीच ती तोफ आहे मित्रांनो. सोमा ड्रायव्हर. अतिशय अट्टीतट्टीची एकदम या ठिकाणी लढत झालेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी दुसरं जे मैदान पार पडले ते सांगली येथे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, अंबाबाई रेसिंग आणि देशिंग ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित जे थारचं मैदान झालं मित्रांनो, या ठिकाणी थारचं मैदान आहे. याचा प्रथम ही स्पर्धा होती मित्रांनो आरत परत, म्हणजे या ठिकाणी 2 किलोमीटरची स्पर्धा होती आरत परत. जशी आपली 3 फेऱ्याची नव्हती, ही आरत परत होती 2 किलोमीटरची. तर याच्यामध्ये मित्रांनो बाळू पाटील हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि महेश बोंद्रे यांचा बुलेट छब्या या जोडीने मित्रांनो या ठिकाणी पहिला क्रमांक पटकून थार पटकावलेले आहे. आपण पाहूया छब्या आणि आपला बैजा.
हे आहेत मित्रांनो आपल्या थारचे मानकरी हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या. हेच ती थार गाडी मित्रांनो, जी बैजा आणि छब्याने या ठिकाणी पटकवलेली आहे. सर्वांचा लाडका बाळू पाटील हजारे यांचा हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा आणि हा मैदानात उतरलेला बुलेट छब्या. मित्रांनो, या पद्धतीनं देशिंगला जनरल बैलगाडी शर्यतीला हे पब्लिक होतं, जवळजवळ 1 ते 1.5 लाख पब्लिक या ठिकाणी आलेलं होतं मित्रांनो. या ठिकाणी जर तुम्ही फायनलचं ऑनलाईन पाहिलं असेल तर काही प्रेक्षक या नंदींना छत्रीने टोचवत होते व त्यांच्या हातात असणाऱ्या काठ्या याने बिस्कावत होते, काही दाव्यासारख्या वस्तूने हाणत होते, पट्ट्यासारख्या वस्तूने. तर ही काही चांगली गोष्ट नाहीये मित्रांनो, कारण अशा पद्धतीने नंदींना त्रास देणं, तुम्ही जर फायनलचा फेरा पाहिला असेल ऑनलाईन मध्ये तर प्रेक्षक या ठिकाणी खूपच बैलांना बिचकवण्याचा प्रयत्न करत होते. कशा कशा पद्धतीने पंचाने वगैरे काही त्यांच्या हातात जे असेल त्याने मारण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की आपल्याला गोसंवर्धनासाठी या स्पर्धा आपल्या शेतकरी वर्गामध्ये टिकवून ठेवायचे, पण त्या ठिकाणी काय असं पब्लिक होतं की तुम्ही जर पाहिला असेल शेवटचा फायनलचा फेरा तर त्या ठिकाणी बैलांना काही काही अक्षरशः हाणत होते, छत्र्यांनी पण टोचवत होते. मित्रांनो, पाहून अतिशय वाईट वाटलं. असं घडता कामा नये, आपल्या आसपास असं घडत असेल तर एखाद्याला त्याला समजून सांगा, असं कृत्य करू नको म्हणून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्यात, कारण आपण नेहमीच नवीन अपडेट आणि जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा देण्याचं काम करत असतो बैलगाडा शर्यतीमध्ये. तर पुन्हा एकदा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.